दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
महाराष्ट्रातील पत्रकारितेमध्ये मोलाचं योगदान देणाऱ्या व्यक्तींचा राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार तसंच उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल जीवन गौरव पुरस्कार सोहळा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ तसंच सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे विजयसिंह राजे भोसले यांना उल्लेखनीय कामगिरीबद्दल जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच एबीपी माझा मुंबईचे संपादक सरिता कौशिक, दैनिक सकाळ सोलापूरचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, झी चोवीस तास कोल्हापूरचे bureau chief Pratap Naik, T V nine Marathi पुण्याचे योगेश बोरसे, न्यूज एटीन लोकमतचे वरिष्ठ पत्रकार राहुल झोरी यांचा राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी मनीष केत यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला.
याचा सार्थ अभिमान सगळ्या आमच्या सोलापूरकरांसाठी आहे. आणि पुन्हा एकदा मनीषजी केत सर यांना आपण यासाठी शुभेच्छा देऊया. स्वीकारावा. गेली पंधरा वर्ष पत्रकारांच्या घरकुलासाठीचा लढा असेल, महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नासाठी आवाज उठवत असताना प्रत्येकाला न्याय मिळवून देण्याची त्यांची भूमिका असेल. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून अध्यक्षपद त्यांना दिलंय, कुठेही जाहीर केलं नाही, कारण फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार त्यांना स्वीकारायचा होता आणि हे पद या ठिकाणी त्यांना स्वीकारायचं होतं. परंतु फडणवीस साहेबांचे प्रतिनिधी मुरलीधर.
मुळात काय आहे की पालकमंत्री महोदयांना माझा विषय आपल्या राज्यातले असल्यामुळे त्यांना बोलायचं. पत्रकारांना अधिस्वीकृती जी दिली जाते, अ ब क ड असं त्यामध्ये संवर्ग आहे. राज्यात चाळीस ते पन्नास हजार आमचे पत्रकार आहेत, पण अधिस्वीकृतीमध्ये फक्त दोन ते अडीच हजार. त्याची टक्केवारी बघितली तर दहा पंधरा टक्के फक्त अधिस्वीकृतधारक आहेत. तर आपण जर राज्य शासनांना राज्य शासनाकडे पाठपुरावा केला तर ती मागणी आमची पूर्ण होईल. मोहोळ साहेब, आपल्याला विनंती आहे की आमचं मुंबईबरोबर तिरुपती आणि हैदराबाद विमानसेवा सुरू करा. होटगीचं विमानसेवा सुरू राहू द्या, त्याबरोबर आमचं बोरामणीचं विमानतळही सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न करावे असे सोलापूरकरांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतोय. पालकमंत्री महोदयांना अजून एक विषय विनंती आहे की उजनीचं पाणी जे आहे सोलापूरकर जे पित आहे कारखाने आहेत उजनीच्या आजूबाजूला सगळे आणि त्याचं जे दूषित पाणी त्या उजनीमध्ये येते त्याच्यामुळं सोलापूरकर उद्या आजारी पडतील किंवा अडचणीत येतील, त्यासाठी आपण उजनीचं पाणी जे पाणी घाण येते त्याच्यावर ठोस कारवाई करावी अशी माझी विनंती आहे.
आणि मलाही वाटलं नव्हतं की आज योगेश आपला राहुल इथं असं काही योग्य, कारण देवेंद्रजी नाही म्हणल्यानंतर आम्हाला शेवटी नाईट वॉचमन म्हणून इथे यावं लागलं आणि म्हणून ती बॅटिंग आहे. पण मनापासून बरं वाटतं, असं नाही की इच्छा नव्हती असं नाही, नाही तर त्याचं उद्या काहीतरी व्हायचं. की मनापासून बरं वाटतं की शेवटी एक नेहमीच्याच आपण एकमेकाच्या संपर्कात आणि सर्वांसारखी माणसं आहोत. सिद्धांचा अनुभव होता, सिद्धांचे फोन आले, पण खूप चांगला कार्यक्रमाच्या निमित्ताने यायला मिळालं. मी मनापासून अधिक न बोलता पुन्हा एकदा ज्यांना पुरस्कार दिला त्या सर्वांचं अभिनंदन करतो. पत्रकारिता खरं तर लोकशाहीचा अत्यंत महत्वाचा स्तंभ आहे. चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेव्हन ही मंडळी आपल्यासाठी काम करत असतात. कुठलाही चांगला प्रसंग असो, वाईट प्रसंग असो, कुठली आपत्ती असो, कुठल्याही काळात आपण मात्र सावध असतो आपल्या गरज, पण ही माणसं तर चोवीस तास आपल्यासाठी काम करत असतात. निष्पक्षपणे ही रस्त्यावरती काम करत असतात. विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडिया तर मला कौतुक वाटतं. कोविड सारख्या काळामध्ये आपण घरात बसलेलो होतो, आपण एकमेकाशी बोलायला सुद्धा नाही म्हणत होतो, पण ही माणसं रस्त्यावरती आपल्यासाठी काम करत होती. अशा अनेक प्रसंग सांगता येतील. आणि म्हणून मला असं वाटतं की या मंडळींचा सन्मान, कौतुक, गौरव होणं हे स्वाभाविक आणि ते झालं पाहिजे. शेवटी पुरस्कार देणं का देतो आपण, तर त्या माणसाच्या केलेल्या कामाचं कौतुक झालं पाहिजे, त्याला शाबासकी दिली पाहिजे, त्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. आणि त्यांनी केलेल्या कामातनं हे काम ज्या वेळेला या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजासमोर येतं तेव्हा समाजातलं या कामाचा आदर्श घेऊन अनेक अशा पद्धतीचं काम करणारी माणसं तयार होतात. मला असं वाटतं हाच खरा उद्देश या पुरस्काराचा सुद्धा असतो. त्यामुळे आजच्या या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. मनीषजी आपल्यालाही शुभेच्छा देतो, सर्व पुरस्कारार्थींचाही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा देवेंद्रजींच्या वतीने आम्ही दोघंही आजच्या या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
मी मनापासून आपल्याला सांगेन की माननीय मुख्यमंत्री महोदयांना हृदयापासून या कार्यक्रमाला यायचं होतं, औपचारिकता म्हणून सांगत नाही. आज सकाळी आपण बघितलं असेल मीडियाला, मुख्यमंत्री महोदय सकाळी सहा वाजेपासून कार्यक्रम करत होते आणि तुमच्या कार्यक्रमाला येण्यासाठी साडेसात वाजता विमानतळावर येऊन थांबले. क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांना इथे येता आला नाही, परंतु त्यांच्या सगळ्या शुभेच्छा मनीष आपल्या पाठीशी आहेत. पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदय आपल्याकडे येतील. मी आपल्या पुरस्कार प्राप्त माझे सगळे सहकारी मित्र आहेत, या सगळ्या मित्रांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या कार्याचा या ठिकाणी सन्मान होतो.
या मराठी पत्रकारितेमध्ये प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी काम करत असताना या पत्रकारितेची उंची वाढवण्याचं काम या सगळ्या माझ्या पत्रकार सहकाऱ्यांनी, बांधवांनी केलंय. आणि या समाजाची व्यवस्था आणि खास करून आमच्यासारख्या राजकारण्यांना गाडीचा ब्रेक कुणाला तरी पायात असतो, हातात असतो, पण आमचा ब्रेक कुठं असतो तो इकडे असतो. आम्हाला ब्रेक लावायचं काम करणारी ही मंडळी आहे. या सगळ्यांचाच आज सन्मान या ठिकाणी होतोय. मला हृदयापासून आनंद होतोय. वास्तविक पाहता मोदी अण्णांना जायचंय, पुन्हा वेळच मिळाला नाही तर पुन्हा बायकार जायला लागेल, तिथल्या सगळ्या कार्यक्रमाचा विषय अडचणीचा होईल. म्हणून मी त्यांना खूप आग्रहानं, कारण मनीषजींची भावना मला माहिती होती, मी आग्रहानं हाताला धरून ओढून इथे आणलं, पण त्यांची भावना वेगळी काहीच नाही. आपल्या सगळ्यांसोबत येताना त्यांना मनापासून आनंद झाला. खास करून दुसरा एक पुरस्कार सन्माननीय जन्म राजे भोसले यांना अक्कलकोट देवस्थानमध्ये जे अखंड अन्नदानाचं काम करतात अशा सगळ्यात सुयोग्य अशा व्यक्तीला आज हा पुरस्कार दिला. त्यांचा एकदा टाळ्या वाजवून आपण सगळेजण.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.